नेहमी बाही कटिंग करताना आपली जी बाही आहे ती कमी जास्त होऊन जाते किंवा इथे जे आहे हा जो पार्ट आहे बाही जेव्हा आपण जॉईन करतो तेव्हा इथे कमी जास्त होतो आणि शिलाई जी आहे ती मागे पुढे होत असते. ठीक आहे, तर ह्या गोष्टी आपल्याला टाळाव्या लागणार आहेत. ह्या कशा टाळायच्या आहेत, ही कारणं जी आहेत ही आपल्याला कशी संपुष्ट करायची आहे, नष्ट करून टाकायची आहेत. बघा, खूप वेळेस काय होतं की बाही आपली कमी पडते किंवा मग बाही कमी पडल्यानंतर आपल्याला तिथे जॉईंट द्यावा लागतो. जॉईंट दिल्यामुळे काखेमध्ये आपल्या शिलाई जी आहे ती कमी जास्त होत असते. तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला टाळण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते आपण आज बघणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो बघा, फक्त दोनच मापं घेऊन आपण इथे आता बाहीचं कटिंग करणार आहोत. ठीक आहे, बाहीचं पेपर पॅटर्न कसं काढायचं आहे ते मी तुम्हाला आता शिकवणार आहे. त्याच्यासाठी फक्त दोन मापं घ्यायचे आहेत, एक आहे उंची आणि दुसरं आहे दंडघेर. ठीक आहे, तर आता बघा, काल जे आपण माप बघितलं होतं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं, त्याचंच बाहीचं माप हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्याचं कटिंग आणि स्टिचिंगचं पण येणारे येणार आहे, त्याचे पण म्हणजे तुम्हाला त्याचे संपूर्ण कटिंग स्टिचिंग कसं करायचं आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पण ते पण तुम्हाला समजून जाणार आहे. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि हो मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे याची एक छोटीशी कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला लाईक पण नक्की करा. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर उंची येथे आपल्याला घ्यायची आहे पाच इंच आणि दंडघेर आहे माझा तेरा इंच. ठीक आहे, आता जर तुम्हाला सिंपल ब्लाऊज शिवायचं असेल म्हणजे बिना अस्तरचं जर ब्लाऊज शिवायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला उंचीमध्ये दीड इंच प्लस करायचे आहे आणि अस्तरचं जर ब्लाऊज शिवायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच प्लस करायचं आहे. ठीक आहे, इथे मी माझं अस्तरचं ब्लाऊज शिवणार आहे. काल जे आपण माप काढलं होतं त्यानुसारच मी इथे बाहीचं पण माप काढणार आहे. ठीक आहे, तर अस्तरचं ब्लाऊज असणार आहे तर पाच इंच माझी इथे उंची आहे बाहीची, तर त्याच्यामध्ये मी हाफ इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे मी इथे घेणार आहे साडेपाच इंच. लाईन मी वेगळी एक्स्ट्रा काही घेत नाहीये, ही जी पेपरची रेषा आहे तीच मी इथे वापरणार आहे. फोल्डिंग केलेला पेपर आहे आपला हा हा डबा इथे बघा, फोल्डिंग केलेला पेपर आहे हा आपला. हे बघा इथे जो आहे ही फोल्डवाली बाजू मी ह्या बाजूने ठेवलेली आहे आणि ओपन बाजू आपली इकडनं आहे. ठीक आहे, तर साडेपाच इंच इथे टाकणार आहे मी माप.
उंची येथे मी साडेपाच इंच घेतली. याच्यानंतर मला घ्यायचा आहे दंडघेर. तर दंडघेर येणार आहे साडेसहा इंच, कारण की तेरा इंचाचा दंडघेर आहे त्याचे मी हाफ करणार आहे. ठीक आहे, म्हणजे इथे जो दंडघेर येणार आहे तो आहे साडेसहा इंच. त्यानंतर पुढे घ्यायचा आहे आपल्याला दीड इंच मार्जिन. इथे मी घेत आहे दीड इंच मार्जिन. आता बघा, आता आपल्याला इथे मोंढा घ्यायचा आहे. बाहीचा मोंढा घेण्यासाठी आपण आता ही जी बाही आहे ही आहे पाच इंच, तर बाहीचा मोंढा मी इथे घेणार आहे अडीच इंच. अडीच इंच इथे मी मार्किंग करून घेतला आहे. आता इथे मार्किंग केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, जो काही आपला दंडघेर आलेला आहे, दंडघेर मी साडेसहा घेतला, ठीक आहे, त्याच्यामध्ये मी दीड इंच प्लस करणार आहे, कारण की हे माझं प्रिन्सेस कटचं ब्लाऊजसाठीचं माप आहे बाहीचं. ठीक आहे, तर साडेसहा मध्ये दीड इंच प्लस केल्यानंतर इथं जे माप येतंय ते येतंय आठ इंच. ठीक आहे, तर बघा हे आडवे मी आठ इंच मोजले, कसे पुन्हा एकदा दाखवते मी. हे अशा पद्धतीने इथे आडवे मी आठ इंच मोजले. हे आठ इंच मोजल्यानंतर इथे आली आहे ती मार्किंग आणि त्याच्या पुढे आपल्याला घ्यायचं आहे दीड इंच मार्जिनसाठी. दीड इंच मी इथे मार्जिनसाठी घेत आहे. आता इथे अगोदर व्यवस्थित आपल्याला अशी स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे, ही छोटीशी. ही स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर हे दोन्ही पण ज्या लाईन आहेत त्या आपल्याला आखून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला काय होईल, ही गाईडलाईन भेटून जाईल इथली. आणि इथे आता मी जो आकार आहे तो तिथे देणार आहे. तर इथून मला मोजायचे आहेत अगोदर सव्वा दोन इंच, सव्वा दोन इंच मी इथे मोजणार आहे आणि मग मी आकार घेणार आहे. तर अगोदर इथून घ्यायचा आहे स्ट्रेट लाईन आखून. आकार देताना आपल्याला कुठल्याही मोजमापाची हाफ करा, निम्मे करा, चार भाग करा, हे करण्याची काहीही गरज नाहीये मैत्रिणींनो. एकदम सिंपल पद्धतीने आपल्याला इथे आता आकार द्यायचा आहे. तर इथून सव्वा दोन इंच इथे स्ट्रेट घेतले आणि इथून मी आकार द्यायला सुरुवात करणार आहे अशा पद्धतीने, आणि इथे मी आकार जो आहे तो जॉईन करणार आहे. बघा सव्वा दोन पासून स्टार्ट केला, मी पेन असा पकडला आणि इथून मी असा याला इथे टच करून दिला. ठीक आहे, याच्यानंतर काय करायचंय, जो आपला सव्वा दोनचा हा जो पॉइंट आहे ना याच्या मधोमध घ्यायचा आहे निम्म्या भागापासून. ठीक आहे, अगोदर काय करायचंय, इथून मोजून घ्यायचं आहे पाऊण इंच, पाऊण इंच आपण मोजून घ्यायचं आहे आणि मग इथून निम्म्यापासून आपल्याला स्टार्ट करायचंय आणि मग हा असा आपल्याला दुसरा आकार द्यायचा आहे. दोन आपले आकार होतात. पहिला हा जो आहे हा आपण दिला रेग्युलर बाहीचा आपला आकार, आणि दुसरा हा जो आहे ना हा फक्त एका साईडने द्यायचा असतो आपल्याला फ्रंट बाजूला. ठीक आहे, आता ही कटिंग करूयात आणि तो आकार कसा काढायचा आहे ते पण बघूयात. हा जो आकार आहे ना याला आमच्याकडे मच्छकट म्हटलं जातं. आमच्या क्लासमध्ये आम्ही याला मच्छकट म्हणतो. हा मच्छ सारखा दिसतो बघा, छोटा मासा, छोट्या मासासारखा आकार आहे ना, म्हणून याला मच्छीकट म्हटलं जातं.
आता कटिंग करूयात अशा पद्धतीने आणि मग वरचा आकार आधी कट करायचा आहे आपल्याला. पाच इंच बाही आपल्याला अशा पद्धतीने काढायची असते. ही बघा, मी ही ओपन करून घेतलेली आहे. ठीक आहे, ओपन केल्यानंतर एका साईडने आपला हा बघा हा जो आहे एका साईडचा जो पार्ट आहे आपला हा आपला राहणार आहे, पुढच्या बाजूने येणार आहे हा पुढचा पार्ट. ठीक आहे, हा पार्ट आपण पुढच्या बाजूने लावणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला बाही जे आहे दोन माप घेऊन फक्त दोन मापांनुसार मी ही बाही काढलेली आहे. ठीक आहे, दोन मापांनी पण आपल्याला बाही काढता येते आणि कमी जास्त होत नाही. एकच गोष्ट करायची आहे तुम्हाला, जर तुम्ही प्रिन्सेस कटचं ब्लाऊज शिवत असाल तर तुम्हाला जो आपला दंडघेर आहे त्याच्यामध्ये दीड इंच प्लस करून इथं मोंढ्याचं माप घ्यायचं आहे. ठीक आहे, हे जे मोंढ्याचं माप आहे ह्या मापामध्ये दीड इंच प्लस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बाही कधीच कमी जास्त होत नाही. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे त्याची कमेंट नक्की करायची आहे मैत्रिणींनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही का एक छोटीशी कमेंट करायची आहे आणि व्हिडिओला लाईक पण करायचं आहे मैत्रिणींनो. तर चला भेटूया पुन्हा एका एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत बाय बाय.